नमस्कार, खमंग खारेपाटमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आगरी कोळी पद्धतीत कालवांचं सुकं कसं बनवायचं हे बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
बाजारातून ही कालवं आणलेली आहेत. आता ही कालवं आपण निवडून घेऊयात. कालवं निवडताना ही जी काही कालवामध्ये कच असते ना, असा हात लावायचा, असा आपल्याला खरखर वाटेल. ही जी कच असते ही अशी आपल्याला काढून घ्यायची आहे. काही कालवांमध्ये असते कच तर काही कालवांमध्ये नसते, पण आपण असा हात लावून बघायचा, काही आपल्याला जर खरखर असं वाटत असेल हे कालवं आपण निवडून घ्यायचं आहे. याच्यामध्ये ही कच नाही आहे. मार्केटमध्ये त्या मावशींनी मला कालवातली कच ही काढून दिली होती. काही कालवांमध्ये कच होती ती मी काढून घेणार आहे. अशा प्रकारे आपण हे सर्व कालवं निवडून घेऊयात. अशा प्रकारे ही सर्व कालवं मी निवडून घेतलेली आहेत. आता ही कालवं तीन ते चार पाण्यात स्वच्छ धुवून घेऊयात. कालवांची कच ही काढूनच घ्यायची आहे, नाहीतर आपण कालवांचं जेव्हा सुकं करतो तेव्हा आपल्याला कचकच लागेल. म्हणून कालवांचं सुकं तयार करण्यासाठी इथे मी गॅसवर टोप ठेवलेला आहे. त्यात मी दोन पळ्या तेल टाकते. तेल हे गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये हे पाच ते सहा पाकळ्या लसूण घेतलेला आहे. लसूण हे मी खलबत्त्यात टेचून घेतलेलं आहे, ते मी या तेलावरती टाकते. लसूण हे थोडंसं तेलामध्ये परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मी हे तीन कांदे घेतलेले आहेत बारीक कापून, ते मी टाकून घेते. कांदे ही बारीकच कापून घ्यावे. कांदा हा लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. तुम्ही बघू शकता कांदा हा लालसर झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये हे दोन बारीक कापून टोमॅटो घेतलेले आहेत, हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. टोमॅटो हा शिजेपर्यंत कांद्याबरोबर हा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो हा कांद्यामध्ये व्यवस्थित असा शिजलेला आहे. टोमॅटोची ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा गरम मसाला टाकणार आहोत, अर्धा चमचा हळद टाकणार आहोत व एक चमचा घरगुती मसाला टाकणार आहे. तुम्हाला जर थोडं तिखट कमी पाहिजे असेल तर तुम्ही थोडा मसाला कमी टाका. आता हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात.
मसाला हा व्यवस्थित असा परतून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ही कालवं टाकून घेऊया. कालवं ही मी व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. सर्व कालवं आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे. आता हे कालवं आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहेत. कालवाच्या सुकामध्ये आपल्याला वाटण टाकायची गरज नाही आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीत झटकन आणि पटकन हे कालव्याचं सुकं आपल्याला या प्रकारे तयार करायचं आहे. मस्तपैकी कालवं ही मिक्स करून झालेली आहेत. आता टोपावरती मी हे ताट ठेवणार आहे. ताटावरती पाणी ठेवलेलं आहे व मंद आचेवर आपल्याला ही कालवं पाच ते सहा मिनिटे शिजवून घ्यायची आहेत. पाच ते सहा मिनिटे झालेली आहेत. कालवं ही शिजलेली आहेत आणि कालवं शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आता आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. मीठ टाकताना थोडं कमीच टाकावं. मी इथे तीन कोकम टाकणार आहे. तुम्हाला जर चिंच टाकायची असेल तर तुम्ही चिंचही टाकू शकता. कोकमही मी तोडून टाकलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ना एक मिनिटं ताटावर पाणी ठेवून हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. एक मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता कालवाचं सुकं हे खूप सुंदर असं तयार झालेलं आहे. आता हे आपण डिशमध्ये काढून घेऊयात. झटकन आणि पटकन आगरी कोळी पद्धतीत कालवांचं सुकं हे तयार झालेलं आहे. हे या कालव्यांच्या सुक्यासोबत तांदळाची भाकरी खूप सुंदर अशी लागते. तुम्हाला कालव्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला जर कालवांची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा.